जयसिंगपूरमध्ये अवैध सावकारी विरोधात धाडसत्र, जिल्हा निबंधक कार्यालयाची धडक तपासणी. महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत शिरूर तालुक्यातील जयसिंगपूर इथं अवैध सावकारी विरोधात तक्रार प्राप्त झाल्यानंतर धाडसत्र राबवण्यात आले. जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था कोल्हापूर श्री नीलकंठ करे यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्त पथकांनी मोहीम पार पाडली आहे. जयसिंगपूर येथील गैरअर्जदार राजेंद्र बाबूराव शापुरे, राहणार चौथी गल्ली, जयसिंगपूर यांच्यावर अवैध सावकारी संदर्भात तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार दिनांक दहा सप्टेंबर रोजी त्यांच्या राहत्या घरावर तसेच व्यवसायाच्या अडत दुकानावर झडती घेण्यात आली. मात्र या कारवाईत कोणतेही आक्षेपार्ह कागदपत्र आढळून आले नाही. सदर मोहिमेत सहकार विभागाचे एक अधिकारी व सहा कर्मचारी तसेच पोलीस विभागाचे अधिकारी आणि चार पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. ही कारवाई कारवाई माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर व माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, सहकार आणि पोलीस विभागाच्या संयुक्त सहकार्यानं यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. जिल्हा निबंधक कार्यालयानं नागरिकांना आवाहन केलं की अवैध सावकारांकडून होत असलेल्या आर्थिक पिळवणूक तसेच त्यांच्या ओघात स्थावर मालमत्ता, शेती जमीन बळकावल्या बळकावल्यास तक्रार करावी. नागरिकांनी प्रत्यक्ष कार्यालयात किंवा ईमेलद्वारे आपले अर्ज सादर करावेत असं आवाहन करण्यात आलं करण्यात आलं आहे.